नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सिन्नर. आवक आहे पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याण्णव. कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे पाच. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे दोन हजार पाचशे पन्नास. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे. कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पन्नास. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे मुदखेड. आवक आहे पाच क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तीस. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे तीस. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार चारशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे. कमीत कमी दर आहे चार हजार शंभर. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे बावीस हजार नऊशे चार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक्क्याण्णव. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे चाळीस. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे बारा हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल.
जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.